मांजरवाडी येथील दत्ता थोरात यांच्या घराजवळ लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्याचा बछडा जेरबंद झाला आहे. ह्या बछड्याचे वय सुमारे 5 महिने असावे. या परिसरामध्ये दोन बिबट्यांचा वावर गेले अनेक दिवसांपासून असल्यामुळे स्थानिक लोकांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आलेला होता. तथापि 5 महिन्याचा हा बछडा असल्यामुळे या ठिकाणी बिबट्याची मादी देखील असू शकते. तिला पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. Bureau report, Vighnahar Times, Manjarwadi.
ए प्रेम्या, गप ना तू. तू आलाच कस काय इकडं?
चला, वाघीण खाया नाही देणार.
हे पण वाघीण आहे ना, स्वतःचा तपास करीत असं नाही.